नमस्कार, आपल्या चॅनलवर तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहे रेडीमेड रांगोळी किंवा पॅच रांगोळी, तर ती कशी काढायची ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे खूप सोप्या पद्धतीने. रेडीमेड रांगोळी म्हणजे काय, तर पूर्व डिझाईन केलेली आणि वापरण्यास सोपी रांगोळी आहे, जी सजावट करण्यासाठी तयार केलेली असते. ती पारंपरिक रांगोळीच्या तुलनेत थोडी वेगळी असते, कारण ती श्रम वाचवते. कारण आपण पटकन उचलून कुठंही ठेवलं की ती रेडीमेड रांगोळी उपलब्ध असते आपल्याला. जसे की स्टिकर रांगोळी, ही स्टिकर रांगोळीच्या स्वरूपात पण असतात. त्या कशा असतात, तर डायरेक्ट जमिनीवर आपण स्टिकर लावला की झालं. तर घरगुती सण, लग्न किंवा पूजा या कार्यक्रमासाठी ही सोपी रांगोळी आहे, अगदी जलद. म्हणजे कसं की स्टिकर उचलून ठेवला की रांगोळी झाली. प्लास्टिक किंवा ॲक्रेलिक रांगोळीसुद्धा असते. ॲक्रेलिक किंवा प्लास्टिकच्या तुल तुकड्यांवर तयार केलेल्या रांगोळ्या पण असतात. तर सहजतेने ते ठिकाण बदलता येते आणि पुन्हा पुन्हासुद्धा त्या वापरता येतात. तर इथे मी काय केलेलं आहे, एक कोरा कागद घ्यायचा आपल्याकडे जो अवेलेबल असेल किंवा कोणताही, त्या कागदावरती असं डिझाईन करून घ्यायची. मी ते जास्वंदाचं फूल करून घेतलेलं आहे. तुम्ही नथ काढू शकता, वेगवेगळ्या प्रकारचे गणपती, वेगवेगळी तुम्हाला जी आवडेल ती डिझाईन तुम्ही काढू शकता, किंवा स्वास्तिक किंवा अजून काही जे आपण मंदिरासमोर रोज रांगोळी काढतो त्यातलं कोणतंही तुम्ही एक चूज करू शकता. त्यानंतर इथे एका वाटीमध्ये मी हे पांढऱ्या कलरचं फेविकॉल घेतलेलं आहे, तेवढं फेविकॉल तेवढंच पाणी घातलेलं आहे. दोन्ही छान पद्धतीने मिक्स करून घेतलेलं आहे आणि हे खूप छान पद्धतीने मिक्स झालं, पातळ व्यवस्थित कन्सिस्टन्सी करून झाली की आपल्याला जे जास्वंदाचं फूल काढलेलं आहे त्या फुलाला कलर करण्यासाठी आपण काय करायचं आहे, एक ओ एच पी नावाची शीट येते, प्लेन असते जी व्हाईट कलरची, ते मी त्यावरतीच हे काढून घेतलेलं आहे. ओ एच पी शीटवरती हे फ्लावर आहे जे आपण कोऱ्या कागदावर काढून घेतलेलं होतं, तेच कोरा कागद ओ एच पी शीटवर ठेवून त्या ओ एच पी शीटला स्केच पेननं हे जे ड्रॉइंग आपण खालचं केलं तर ते फक्त सेम वरती करून घ्यायचं आहे. आणि आता हे फूल आपलं ओ एच पी शीटवर रेडी झालेलं आहे स्केच पेननं काढल्यानंतर. तर आता याच्यामध्ये काय केलं आहे, मी जे सेम प्रमाणात फेविकॉल मिक्स करून घेतलं होतं पाण्यात, त्याच्याने याच्या पाकळ्या फक्त कलर करून घेतलेल्या आहेत. आणि ह्या पाकळ्यांमध्ये कलर तुम्ही तुमच्या आवडीनुसार चॉईस करून भरू शकता. त्याच्यासाठी मी इथे हे पूर्णपणे रेड कलरने करून घेणार आहे. तर इथे आपण फेविकॉल टाकून घेतल्यानंतर जो रेड कलर आहे तो ह्याच्यावर अशा पद्धतीने भरून घ्यायचा आणि सर्व रेड कलर एकसंघ भरून घेतला की पुन्हा आपल्याला हे एक पाच मिनिटे असंच ठेवून द्यायचं आहे. पाच मिनिटे झाली की अशा पद्धतीने झाडून घ्यायचं आहे, म्हणजे जे आपला जो कलर भरलेला आहे तो ह्याला चिटकून राहील. त्यानंतर पुन्हा मी ग्रीन कलरची पाने करून घेणार आहे, तर ते सुद्धा सेम त्याच पद्धतीने करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे मी मध्ये सुद्धा फुल्सच्या पानांना मध्ये सुद्धा आकार दिला होता आणि ते काढलेलं होतं. तर तुम्ही असं करू नका, कारण स्केच पेनने ते पुसूनच जातं. तर तुम्ही डायरेक्ट फक्त पानं काढून घ्या, साईडचे आकार काढून घ्या, मध्ये कोणतीही डिझाईन करू नका. मी दाखवण्यासाठी केलेलं होतं. तर इथे आपल्याला अशा पद्धतीने करून मध्ये दुसरा कलर भरायचा आहे, तो म्हणजे येल्लो कलर. तो पण खूप छान वाटतो. अशा पद्धतीने तुम्ही पानांना पण करू शकता. थर्माकोलच्या डिझाईन तयार करून केलेली रांगोळीसुद्धा असते. हलकी आणि टिकाऊ असल्याने ते सहज वाहून नेता येते. लग्नात तुम्ही बघू शकता प्रत्येक ठिकाणी नाव वगैरे काढलेलं असतं, तर ती सुद्धा थर्माकोलवर केलेली असते. तर रेडीमेड रांगोळी काढल्याने आपलं काय होते, वेळेची फार बचत होते आणि आपल्याला जेव्हा सणावाराला घाई गडबडीत रांगोळी काढायची असते त्यावेळेला आपल्याला सुंदर अशी रांगोळी काढायला वेळ भेटत नाही आणि त्यामुळे आपण मनासारखी रांगोळी काढू शकत नाही. घाईघाईमध्ये आपल्याला ती करावं लागतं. पण आता असं करायची गरज नाही. आपण अगोदरच ओ एच पी सीटवर, हे तुम्ही बघू शकता ज्याच्यावर मी रांगोळी काढली आहे ते अगदी प्लेन आहे ओ एच पी सीट. तर ह्याच्यावरती तुम्ही करू शकता. ही पाच ते दहा रुपयांपर्यंत एक शीट येते. फेविकॉलचा एक पाच रुपयांपर्यंत कोणतंही तुम्ही घेऊ शकता. असे दोन फेविकॉल लागतात मोठे डिझाईन असेल तर. आणि तुम्ही अशा पद्धतीने पाणी मिक्स करून कलर भरून ते करू शकता. तर रेडीमेड रांगोळी बाजारात किंवा ऑनलाईन शॉपिंग वेबसाईटवर सहज उपलब्ध आहे. सध्या ट्रेंड आहे ह्या रांगोळीचा आणि तुम्हाला इंस्टाग्रामवर खूप जास्त पद्धतीने अवेलेबल होऊन जातात. प्राईस हे जी पन्नास रुपयेपासून सुरू होते तर डिझाईननुसार ती वाढत असते. तर अशा पद्धतीने हे बघा, तुम्ही असं प्रेस केलं तर पाच मिनटं ठेवायची गरज नाही, तुम्ही लगेचसुद्धा काढू शकता. आता ही रांगोळी खूप सुंदर दिसते. हे आपण जास्वंदीचं फूल नेहमीच आपण देवासमोर अशा पद्धतीने ठेवू शकतो आणि कधीही उचलून ते ठेवू शकतो. लहान मुलं जर घरात असतील तर आपली रांगोळी खराब करतात, पुसून टाकतात, त्यांच्यासाठी हा खूप बेस्ट ऑप्शन आहे. रांगोळी देवापुढे काढली की खूप छानसुद्धा वाटतं आणि अशा पद्धतीने उचलून ठेवता येत असल्यामुळे आपल्याला जास्त त्रास होत नाही रांगोळीचा. आणि हे अशा पद्धतीने जेव्हा आपण एकदा कलर भरतो आणि त्यावरती पुन्हा एकदा फेविकॉल लावून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने कलर भरून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने कलर भरून घेतल्याने आपली रांगोळी दीर्घकाळ टिकते. खूप सुंदर असं त्याचा कलर आणि कलर शेड वाटतो डिझाईन. तर तुम्ही सुद्धा सेम अशा पद्धतीने करा. ही ओ एच पी शीट आहे त्याच्यावर केलेला आहे, मी पुन्हा सांगते आहे. राहिलेल्या पाकळ्यांवरती सुद्धा अशाच पद्धतीने डिझाईन करून घेतली आणि मध्ये असलेला तुरा मी अशा पद्धतीने काढून घेतला. अगोदर मी ब्लॅक कलरचं करून घेतलं होतं, पण कॉम्बिनेशन फारसं मला आवडलं नाही, म्हणून मी पुन्हा त्याच ब्लॅक कलरवर वरती फेविकॉल लावून वेगळा कलर भरून हे घेतलेला आहे. आता तुम्ही बघू शकता साईडची जी पानं आहेत त्याला मी साईडला वेगळा कलर दिलेला आहे, म्हणजे डार्क ग्रीन लिपसाठी, आणि मध्येच ग्रीन फक्त कलर दिला आहे. अशा दोन शेडमध्ये हे पानं केलेली आहेत. अगोदर फक्त आपण ग्रीन करून घेतलेली होती, त्यानंतर डार्क ग्रीन पानांच्या साईडला शेड दिलेला आहे आणि मध्ये फक्त ग्रीन कलरचं शेड दिलेला आहे. या यामुळे पानं खूप सुबक, आकर्षक आणि उठावदार दिसतात. सुंदर असं रांगोळी आपली रेडी तयार होत असते. तर तुम्ही सुद्धा ही अशा पद्धतीने नक्कीच ट्राय करा, तुम्हाला सुद्धा खूप आवडेल. खूप इझी आहे. नथ वगैरे संक्रांतीसाठी तुम्ही काढून ठेवू शकता आणि सोप्या पद्धतीने अशा पद्धतीने तुम्ही रांगोळी तयार करू शकता. तर मी ही रांगोळी खूप छान पद्धतीने तयार केलेली आहे आणि अजूनही अशाच पद्धतीच्या वेगवेगळ्या केलेल्या आहेत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा आपण असेच वेगवेगळे व्हिडिओ घेऊन येऊया. तर व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला मात्र नक्कीच विसरू नका. तर हे जास्वंदीचं फुल आज तुम्हाला कसं वाटलं आणि सोपी वाटली का पद्धत हे सुद्धा तुम्ही नक्कीच सांगा. तर मी जेवढं सोप्यात सोपं दाखवता येईल तेवढं सोपं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही सेम अशा पद्धतीने वेगवेगळ्या डिझाईन्स करू शकता, तुमच्या आवडीनुसार कलर भरू शकता. तर हे कसं वाटलं तुम्हाला रांगोळी आणि तुम्हाला कोणत्या प्रकारचे व्हिडिओज पाहायला आवडतात ते सुद्धा मला नक्की सांगा. तर आजचा आपला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल.